नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
शाळा आणि महाविद्यालय विद्यार्थिनींच्या सुरक्षेसंबंधी संगमनेर शहरामधील सर्व शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थिनी यांना भेटून संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सुरक्षा निर्भया पथक नेमण्यात आले. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनल फडोल तसेच महिला police head constable S S Dhumre, महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल बहिरट तसेच महिला police constable S S Shinde यांचा समावेश करण्यात आला. यावेळी प्रभारी पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन म्हणालेत की निर्भया पथकमध्ये नेमलेला स्टाफ हा प्रत्येक शाळेमध्ये जाऊन सी सी टी व्ही लावणं याबाबत सूचना देत आहे, तसेच महिला सुरक्षेबाबतीत मार्गदर्शन करत आहे. सोबतच योग्य त्या उपाययोजना करणे याबाबत सूचना देखील देण्यात येत आहेत. कॉलेज, शाळा या भागामध्ये पेट्रोलिंग सुरू आहे. विद्यार्थिनींशी संवाद साधला जातोय. महिला पोलीस पथक समुपदेशन करत आहे. यापुढे विद्यार्थिनी आणि महिला यांच्यावरती अत्याचार रोखण्यासाठी हे महिला सुरक्षा निर्भया पथक काम करणार आहे.
अ, आपल्या इथे अ, संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या इथे एक निर्भया पथक जे आहे पोलीस स्टेशनच्या स्तरावर आम्ही ते स्थापन केलेलं आहे. आणि याचं काम जे शालेय विद्यार्थिनी आहेत किंवा महाविद्यालयीन विद्यार्थिनी आहेत, जे स्कूल कॉलेजेस आहेत त्याच्याकडे तिथे जाऊन स्टँडवर स्कूल कॉलेजेस इथे इथं जाऊन जे कोणी मुलींना त्रास देणारे असतील किंवा काय बिचूसपणा करणारे असतील तर त्यांच्यावर ते वचक ठेवतात आणि त्यांच्यावर कडक कारवाई करतात. पोलिसांच्या आमच्या कायदेशीर कारवाई करतो आम्ही, त्यांना ते गाडीत टाकून इकडे घेऊन येतात. त्यानंतर त्यांना एक गाडी दिलेली आहे. त्या गाडीत शाळा सुटायची वेळ, त्याच्यानंतर कॉलेज भरायची वेळ, अशा ठिकाणी तसेच बाजारपेठमध्ये महिलांना कोणी जर छेडछाड करत असेल किंवा असे रस्त्यावर जे रोड रोमिओ आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याकरता खास नेमलेले आहे. आणि त्यांचे फोन नंबर्स पण त्याच्यात दिलेले, एकशे बारा डायल आहेत. त्याच्यानंतर त्या शिंदे मॅडम आहेत, त्यांचा नंबर आहे तिथं, तिथे मोबाईल नंबर, पोलीस स्टेशनचा नंबर आता तो आपल्या इथे पोलीस स्टेशनचा नंबर तिथं त्या याच्यात दिलेला आहे. आणि त्यांनी फोन करून जरी त्यांना पर्सनल मोबाईलवर कळवलं ते लगेच तिथं जाणार आणि कारवाई करणार.
संगमनेर शहरातले शाळा व कॉलेज यांचे हे जे विद्यार्थी आहे रोड रोमियो यांना काय आपण आव्हान करणार आहे किंवा मग शिक्षकांना काय आव्हान करणार आहात?
जे रोड रोमिओ आहे ते त्यांनी सावध राहा. रोड रोमिओला जागेवर मारलं नाही. त्यांना महिलांकडनं मार खाण्यापेक्षा आपलं आपलं हे चचुरीगिरी सोडणं परवडेल त्यांना. आणि त्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल पोलीस स्टेशनला. तर त्यांनी रोड रोमिओगिरी करू नये किंवा विनाकारण त्यांचा जर कॉलेजचे जर त्याचे ओळखपत्र नाही आहे त्याचं, तर विनाकारण तिथं जे फिरतात तर त्यांनी फिरू नये. आमची सक्त वॉर्निंग आहे त्यांना का हे खपून घेणार नाही. आमचं पहिलं फर्स्ट प्रेफरन्स महिला सुरक्षेला आहे, त्याच्यानंतर दुसरं. त्याच्यामुळं फर्स्ट प्रेफरन्स त्याच्यामुळं असल्यामुळे आमचे पी एस आय, आमचे लेडीज कॉन्स्टेबल ते आणि एक मोबाईल ही फक्त आणि फक्त महिला सुरक्षा करताच रोडवर फिरेल, कॉलेजमध्ये जाईल. आणि शिक्षक आणि शाळा यांना पण ते व्हिजिट करतात, आम्ही व्हिजिट करतो. त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे की प्रत्येक शाळेमध्ये हे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेच पाहिजे आणि जे लावलेले आहेत तर ते चालू स्थितीत पाहिजे, नुसते लावलेले नको. तर ते पण आम्ही चेक करतो. आणि त्यानंतर आमच्या महिला अधिकारी तसंच आम्ही विद्यार्थ्यांचं समुपदेशन पण करतो आणि त्यांना बुवा आता आम्हाला घाबरू नका, जे काय असेल ते आम्हाला सांगा. काही काही वेळेला त्या मनात ठेवतात, सांगत नाहीत, घाबरतात. त्याच्यामुळे पोलीस आणि जनता याच्यात संवाद, पोलीस आणि जनता तसेच पोलीस आणि विद्यार्थिनी याच्यात सुसंवाद साधण्याचं पण आम्ही कॉलेजमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलायचं काम करतो. त्याच्यानंतर महिला जे आहे अधिकारी ती त्यांना सांगतात गुड टच बॅड टच याचं पण ज्ञान त्यांना देतो. असं काही जर आढळलं तर आम्हाला ह्या फोनवर आपण कळू शकतात किंवा ते गेल्यानंतर त्यांच्याशी त्या महिला अधिकारी त्यांच्याशी संवाद साधतात, ते कधी सांगतील असं असं आहे इथं अमुक अमुक मुलं येतात, तर त्यावेळेला त्यांच्यावर कारवाई केली जाते. आणि शाळेच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कॅमेरे बसवून घ्यावे, सी सी टी व्ही कॅमेरे. आणि योग्य त्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना कराव्यात. त्यानंतर गावातील ग्रामपंचायत सरपंच यांना पण आमचे आव्हान आहे का त्यांनी जिथे जिथे अंधार आहे तिथे तिथे लाईटाची व्यवस्था करावी. महानगरपालिकेला पण आमचं एक असे काही ठिकाण आहे का जिथे महिलांचा वावर आहे परंतु लाईटच नाही संध्याकाळी, तिथे लाईट वगैरे बसवून घ्यावे. आणि आपल्या इथे कॅमेरे सिटीमध्ये कॅमेरा आहे, आपल्या तिथे एक त्याचं पूर्ण कंट्रोल आपल्या इथं आहे, तर ते सर्व कॅमेरे आम्ही चालू करून घेतलेले.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.